दरवर्षीप्रमाणे ठाणे महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी मे व जून महिन्यांमध्ये झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते. मात्र पावसाळ्यात वादळी वाऱ्यामुळे व अन्य नैसर्गिक कारणांमुळे काही झाडं उन्मळून पडतात, ज्यामुळे नागरिकांच्या जीवास आणि मालमत्तेस धोका निर्माण होतो. याच पार्श्वभूमीवरती संभाव्य धोके टाळण्यासाठी यावर्षी नियोजित वेळेच्या दोन महिने आधीपासूनच म्हणजेच मार्च महिन्यापासूनच धोकादायक फांद्या काढण्याच्या मोहिमेची सुरुवात करण्यात आली असल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार शहरातील प्रमुख रस्ते, पदपथ, सार्वजनिक ठिकाणे, शाळा, रुग्णालये, उद्यानं, चौक, बसस्टॉप आणि रहिवासी परिसरातील धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येत आहे. पावसाळ्यात विद्युत तारा आणि झाडांच्या फांद्यांचा संपर्क होऊन अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन तांत्रिक दृष्टीने ही छाटणी केली जाते. त्यासाठी प्रभाग समितीनिहाय सर्वेक्षण करण्यात आलं असून सुमारे सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्यात येत आहेत, असं अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी स्पष्ट केलं आहे. या मोहिमेची माहिती देण्याकरिता ठाणे महानगरपालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावरती अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मधुकर बोडके, वृक्ष अधिकारी राजेश सोनवणे, वरिष्ठ अधीक्षक केदार पाटील उपस्थित होते.
धोकादायक स्थितीत असलेले जे वृक्ष असतील, त्यांच्या फांद्या असतील, त्याच्यावर आपण कारवाई म्हणून आपण पंधरा मेपासून दरवर्षी आपण वृक्षांची छाटणी करतो. फांद्या धोकादायक फांद्या असतो, परंतु यावेळेला माननीय आयुक्त महोदयांनी ती कार्यवाही लवकर करावी, जेणेकरून पावसाच्या आधी कुठलाही पद्धतीचं वृक्ष छाटणीचं एखादं काही राहू नये आणि त्यात पावसाळ्यामध्ये धोका निर्माण होऊ नये, यासाठी आपण पंधरा मार्चपासून शहरामध्ये प्रभाग समितीने आहे धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी मोहीम सुरू केलेली आहे. त्यासाठी आपण जे काही सार्वजनिक ठिकाण असतील, उद्यान असतील, पदपथ असतील, बसस्टॉप असतील, ह्या सर्व ठिकाणी जे काही धोकादायक स्थितीत असलेल्या झाडांच्या फांद्या असतील ते आपण छाटणीचं मोहीम सुरू केलेली आहे. साधारणपणे शहरामध्ये सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांचं आपण सर्वेक्षण केलं आहे प्रभाग समितीने आहे आणि त्या झाडांचं आपण आत्ता छाटणीला सुरुवात करतो आहे. कुठलीही सावली नष्ट होणार नाही याची काळजी घेऊन, आता उन्हाळा, कडक उन्हाळा याची जाणीव आम्हालाही आहे, परंतु हे करत असताना आपण त्या झाडाची सावली नष्ट होणार नाही, केवळ ज्या धोकादायक स्थितीत असलेल्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सावलीला बाधा येणार नाही अशाच पद्धतीचं ट्रिमिंगचं नियोजन आपण केलेलं आहे. प्रभाग समितीने आहे आपण तशी मॅनपॉवर मशिनरी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याच्यावर आपण कंत्राटदारांना सूचना दिलेल्या आहेत, आमचे अधिकारी तैनात केलेले आहेत प्रत्येक प्रभाग समितीने आहे आणि त्याच्यावर प्रभाग म्हणजे झोन नुसार आपण वर आपले वरिष्ठ अधिकारी त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी आपण नियुक्त केलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थितपणे झाडाला बाधाही होणार नाही आणि अनावश्यक वृक्ष छाटणी होणार नाही याच्या सूचना आपण ऑलरेडी त्या ज्या ठेकेदारांनी दिलेल्या आहेत. नियोजनबद्ध पद्धतीने आपण पावसाळ्याच्या पूर्वी जास्तीत जास्त धोकादायक ज्या फांद्या आहेत त्याचं छाटणी करणार आहोत, जेणेकरून पावसाळ्यामध्ये कुठलीही दुर्घटना होऊ नये. दरवर्षी असे झाडं उन्मळून पडण्याच्या घटना होतात, धोकादायक स्थितीतील फांद्या पडून लोक जखमी होण्याच्या घटना होतात, वाहनांचं नुकसान होतं, मालमत्तेचं नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी जीवित हानी होऊ नये किंवा जीवितास धोका निर्माण होऊ नये, मालमत्तेचं नुकसान होऊ नये, यासाठी आपण दोन महिने आधीच ही वृक्ष छाटणी मोहीम सुरू केलेली आहे. साधारणपणे मगाशी सांगितल्याप्रमाणे सात लाखाच्या आसपास जास्त वृक्ष ठाण्यामध्ये आहेत. त्याच्यापैकी सहा हजार तीनशे सदुसष्ट जे वृक्ष आहेत त्यांच्या धोकादायक फांद्या ज्या आपण छाटणार आहोत.